दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धरण उशाला आणि कोरड घशाला, इगतपुरी तालुक्यातील वाघेवाडी ग्रामस्थांची दशा. पावसाचे माहेरघर, महाराष्ट्राची चेरापुंजी, धरणांचा तालुका म्हणून ओळख असलेल्या तसेच महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांची तहान भागविणारा इगतपुरी तालुका. या इगतपुरी तालुक्यातील वाघेवाडी हे आदिवासी गाव. आजही या गावातील महिलांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते. विशेष म्हणजे या गावच्या उशालाच भाम धरण आहे. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला या म्हणीचा प्रत्यय इगतपुरी तालुक्यातील वाघेवाडी गावच्या या ग्रामस्थांना येतोय. धरणाच्या बाजूलाच असलेल्या डोंगर माथ्यावर वसलेल्या गावावर फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यात. 30 ते 40 घरं असलेलं हे गाव आजही तहानलेलंच आहे. गावकऱ्यांना 3 ते 4 किलोमीटर डोंगर दऱ्यातून पायपीट करत आपली तहान भागवावी लागत आहे. भर उन्हातान्हात आपल्या लेकरांना घेऊन महिला डोक्यावर हंडा घेत घरात पाणी आणतात. लहान लेकरांचं हे शिकण्याचं, शाळेत जाण्याचं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्याचं वय, मात्र या वयात शिक्षण घेण्याऐवजी शाळेला सुट्टी मारून आई वडिलांसोबत अनवाणी पायाने पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या गावकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलेला आहे. वाघेवाडी गाव तसं डोंगर माथ्यावर वसलेलं विखुरलेलं गाव आहे. माळरान दऱ्याखोऱ्या असल्याने जंगली जनावरांचीही त्या ठिकाणी भीती असते. त्यामुळे पाणी आणण्यासाठी महिला घरातील पुरुष मंडळींचा सहारा घेतात.
शासनाच्या अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजनेपासून हे गाव आजही वंचित आहे. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत डिजिटल इंडियाकडे वाटचाल करत असताना दुसरीकडे आजही अनेक नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे विदारक चित्र समोर येत आहे. याला कारणीभूत लोकप्रतिनिधींची उदासीनता की योजना राबविण्यात पडणारी कमतरता, ते काहीही असो, मात्र आता तरी प्रशासनाला जाग येऊन या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळणार का, हा यक्ष प्रश्न पडलाय. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.